चंदगडमध्ये विविध पक्ष आणि संघटनांकडून सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध. तहसीलदारांना निवेदन देत हल्लेखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. संविधान आणि न्यायव्यवस्थेच्या सन्मानासाठी कार्यकर्त्यांची एकजूट.
चंदगड तालुक्यातील विविध पक्ष आणि संघटनांच्या वतीने भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. यानिमित्ताने कार्यकर्त्यांनी निदर्शने करत तहसीलदार यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की माथेफिरू राकेश किशोर यांनी केलेला हा हल्ला म्हणजे भारतीय संविधानावरचा हल्ला असून अशा मनुवादी आणि सनातनी विचारांच्या माथेफिरूंवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. या कार्यक्रमाला माजी शिक्षण सभापती भरमाना गावडा, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, शेतकरी संघटनेचे नेते नितीन पाटील, नामदेवराव कांबळे, संदीप कांबळे, पांडुरंग कांबळे हे प्रमुख उपस्थित होते. रामजी कांबळे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी पंडित कांबळे, विकी कांबळे, सागर शिवणगेकर, हेरेचे राजू कांबळे, कोळिंद्रेचे मनोज कांबळे यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी न्यायालयीन प्रतिष्ठा आणि भारतीय संविधानाचे रक्षण करण्याचे आवाहन करत हल्ल्याचा निषेध नोंदविला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.